शेतामध्ये तुम्ही केलेली योग्य लागवड हाच तुमचा भरघोस उत्पन्नाचा मुख्य पाया. अलीकडच्या काळात शेतीमध्ये विविध प्रयोग राबवले जातात आणि ते यशस्वीही होतात. नर्सरीमधून रोप आणून शेतात लागवड करण्याची ही पद्धत तशी अलीकडच्या काळातली. याविषयी जाणून घेऊयात आजच्या Mahadhan प्रश्न शृंखलेतून. नर्सरीमध्ये तयार झालेल्या रोपांची मुख्य शेतात पुनर्लागवड कशा प्रकारे करावी?
याबद्दल नक्कीच योग्य मार्गदर्शन करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे पहा शेतकरी बंधूंनो, नर्सरीमध्ये तयार झालेल्या रोपांची मुख्य शेतात पुनर्लागवड ही सपाट वाफे किंवा सरीवरंबे पद्धतीमध्ये पाणी देऊन रोपांची लागवड केली जाते. काही ठिकाणी शेतकरी बंधू हे कोरडी लागवड करतात, परंतु या पद्धतीमध्ये रोपांची लागवड केल्याबरोबर पाठोपाठ वाफ्यातून पाणी द्यावं लागतं. पाणी देताना रोप वाहू नये म्हणून वाफ्याच्या तोंडावर गवताची पेंडी लावून पाण्यावर नियंत्रण ठेवावे. ओली लागवड करताना पुरेसं पाणी राहील याची काळजी घ्यावी. तसेच रोपांची संख्या ठराविक असावी. खरीप हंगामात दहा सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावरती पुनर्लागवड करावी, तर रबी हंगामामध्ये हीच लागवड दहा सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर ठेवून लागवड करावी किंवा दहा सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावरती पुनर्लागवड करावी. रोपे लागवड करताना ती अंगठ्याने दाबू नयेत, यामुळे माना वाकड्या होऊन वाढीस वेळ लागतो. ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचनावरती लागवड करताना संच हा रोप लागवडी अगोदर सुरू करावा. सरासरी चार सेंटीमीटर खोलीपर्यंत ओल राहील इतपत पाणी द्यावं. दुसऱ्या दिवशी वाफ्यावरती लागवड करून त्यानंतर पाणी द्यावं. कार्बेन्डाझिम एक ग्राम किंवा क्लोरोथॅनोलिन दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करून घ्यावं. या द्रावणामध्ये पुनर्लागवडीपूर्वी रोपांची मुळे हे पंधरा मिनिटे बुडवून नंतर लागवड करावी. ज्या भागात फुलकिडींचा प्रादुर्भाव जास्त आहे तेथे दीड मिली कार्बोसल्फान पंचवीस सीसीचं प्रति लिटर पाण्यात मिसळून या द्रावणात रोपांची मुळे दोन तास बुडवून ठेवावीत. यामुळे लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवस आपल्याला किडींपासून फार चांगल्या प्रकारे संरक्षण होतं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.